Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अशोक नगर प्रभाग क्रमांक दहा मधील बारा हजार नागरिकांना दीपावलीची मिठाई वाटप करण्याचा निर्धार. नाशिक सातपूर अशोकनगर येथील भाजपचे कार्यकर्ते व रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान भाऊ देवरे आणि वैशालीताई देवरे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांना घरी भेट देत दिवाळीनिमित्त मिठाई, पणत्या, आई वडिलांना विसरू नका कॅलेंडरचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी केदारे साहेब व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान भाऊ देवरे, वैशालीताई देवरे यांचे सामाजिक कार्य खूप धडाकेबाज चालू आहे. गोरगरिबांच्या मदतीसाठी ते सदैव उभे असतात. नागरिकांसाठी सार्वजनिक वाचनालय व ॲक्युप्रेशर सेंटर, गरजू रुग्णांना वॉकर, व्हीलचेअर मोफत उपलब्ध करून देण्यात येतात. निर्माल्य रथ दर रविवारी उपलब्ध करून देण्यात येतो. तसेच प्रभागात फिरून निर्माल्य गोळा करतात. त्यांचा एकच ध्यास, प्रभाग क्रमांक दहाचा विकास व येणाऱ्या अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या वतीने सांज पाडव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये महिलांसाठी एकवीस पैठणीचे लकी ड्रॉ कुपन मिळणार आहे. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा व भाजप व रायगड प्रतिष्ठानतर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्यात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताटेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
आणि ते कोण ठाकरेंना ते सीट देऊ नका खायला.
कृपया सहकार्य करावे.
हो, या सगळं. या, या. हे ते गेट इकडे कर ना, पुढे या ना थोडं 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 प्रत्येक वेळेस समजून सांगावं लागतं. गेटच्या इकडे येऊन राहिले. चला, तुम्हाला काळे महाराज पुढे गेले. तुम्हाला तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हे इथे या.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.